वळूया पुढच्या बातमीकडे. kalyan पूर्वमधील चिकणीपाडा परिसरात एक 4 मजली इमारत कोसळल्यानं 6 जणांचा मृत्यू झाला. यात 3 महिला, 2 पुरुष आणि एका 1.5 वर्षांच्या चिमुकलीचा समावेश आहे. तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब कोसळल्यानं ही घटना घडली. या ठिकाणी बचाव कार्य सुरू करण्यात आलं. kalyan पूर्व मंगल राघवनगर परिसरातील सप्तशृंगी या इमारतीत ही घटना घडली. 4 मजली इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर डागडुजीचं काम सुरू होतं आणि त्यावेळी त्याचा स्लॅब कोसळला. तो थेट ते तळमजल्यापर्यंत आला. त्यामुळे ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त करण्यात आली.
रेस्क्यू ऑपरेशन जे आहे त्याच्यामधले 12 लोक जे अडकले होते त्याच्यातले आपण सर्व काढलेत, अजून आपलं काम चालू आहे, पण त्याच्यातले 6 लोकांची अनफॉर्च्युनेटली दुर्दैवी मृत्यू झालेली असा प्राथमिक निदर्शनी आपल्याला कळते. त्यांना आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवलेलं आणि पुढची कारवाई त्यांच्या डॉक्टरमार्फत होईल. आणि उरलेले जे 6 लोक आहेत ते आज रोजी ते ट्रीटमेंटवर विविध ठिकाणी विविध हॉस्पिटल्सवर त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे. जे आपले C1 C2 category आपण महानगरपालिकामार्फत घोषित करतो त्याच्यामधली हे सध्या इमारत नव्हती, पण तरी आपण मागे प्री मान्सून ॲक्टिव्हिटी म्हणून आवाहन केला होता की प्रत्येकांनी त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, म्हणून तसे यांना आपण एक हे केलं होतं, कळवलं होतं की स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं राहील. मात्र जे प्रथम निदर्शनी माहिती असं कळते की आतलं स्लॅबच्या काही डागडुजी आणि ते चालू होतं आणि चालू असताना हे घटना घडली असं कळते.